देऊळघाट येथे शांतता समितीची प्रभावी बैठक. गणेश उत्सव व ईद ए मिलाद सलोख्यात साजरे करण्याचे नागरिकांचे वचन. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या आदेशाने दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील देऊळघाट येथे शांतता समितीची बैठक पार पडली. आगामी गणेश उत्सव व ईद ए मिलाद हे कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न करता शांततेत व जातीय सलोख्यात साजरे व्हावेत, यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक श्री अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील यांच्यासह गजानन कांबळे, पोलीस निरीक्षक, ग्रामीण पोलीस स्टेशन बुलढाणा, ग्रामविकास अधिकारी, महावितरण अधिकारी, ग्रामपंचायत प्रतिनिधी तसेच गावातील तब्बल दोनशे नागरिक उपस्थित होते. बैठकीत महत्त्वाचे निर्णय व सूचना देण्यात आल्या. गणेशोत्सव व ईद ए मिलाद सलोख्याने व वेळेवर पार पाडावेत. मिरवणुकीत डीजेचा वापर होणार नाही. गुलालाऐवजी फुलांचा वापर करण्याचे आवाहन. विविध धर्मांच्या लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी. नागरिकांना नवीन बी एन एस कायद्यांची माहिती देत शांततेचा संदेश. मुस्लिम बांधवांनी नेहमीप्रमाणे गणेश मिरवणुकीसाठी मशिदीजवळून फुलांचा वर्षाव करण्याचे आश्वासन दिले. यावेळी नागरिकांकडून सर्वधर्मीय लोकांबरोबर बंधुभावाने व शांततेत राहण्याचे वचन घेतले गेले. तसेच गावातील मिरवणूक मार्ग स्वच्छ ठेवणे, रस्त्यातील गिट्टी, विटा व कचरा हटवणे, सीसीटीव्ही कॅमेरे व प्रकाश व्यवस्था लावण्याचे आदेश ग्रामपंचायतला देण्यात आले.